Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवणारी रजत एज्युकेशन सोसायटीचे भारत की झांकी स्नेहसंमेलन जल्लोषात संपन्न. भारत देशाची संस्कृती जगामध्ये महान आहे. भारत देश हा विविधतेने नटलेला आहे. भारतातील 28 राज्यांची भौगोलिक परिस्थिती, इतिहास, पोशाख, खाद्य संस्कृती ही तितकीच वेगळी आहे. या सर्व बाबींची माहिती विद्यार्थी, पालक तसेच समाजाला व्हावी हा उद्देश समोर ठेवून रजतने भारत की झांकी या विषयावर आपले सन 2024 व 25 चे स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहाने पार पाडले. अगदी लहान गटापासून ते इयत्ता 9वी पर्यंतच्या सर्व विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या गीतावर ताल धरला. या गॅदरिंगमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील नाटक तसेच कांतारा, अघोरी गायनांनी पालक व प्रेक्षकांची मने जिंकली. आई वडील, काका काकी, आजी आजोबा यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणारी प्री प्रायमरीच्या बालचमुनी गाणी सादर केली. रजत एज्युकेशन सोसायटीच्या या वर्षीच्या गॅदरिंगने उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. नेहमीप्रमाणे रजत एज्युकेशन सोसायटीचे गॅदरिंग अजरामर असेच ठरले. या कार्यक्रमासाठी माननीय राजू आवळे साहेब, माजी आमदार तसेच रजत एज्युकेशन सोसायटीचे सल्लागार समिती सदस्य हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी आमदार राजू आवळे यांनी रजतच्या गॅदरिंगचे भरभरून कौतुक केले. संस्थेचे अध्यक्ष दीपक गाट यांनी मनोगत व्यक्त केले. प्रिन्सिपल श्रुती सहस्त्रबुद्धे यांनी वार्षिक अहवाल सादर केला. या कार्यक्रमात संस्थेचे सेक्रेटरी प्रकाश चिटणीस, संचालक अमोल गाट, सुनील व्ही गाट, अजित मडके, देवयानी माळी उपस्थित होते. शिवाय पालक, विद्यार्थी व इतर सर्वच लोकांची उपस्थिती प्रार्थनीय होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ अर्पिता देसाई व सौ वैशाली गुरव यांनी केले. स्वागत प्रास्ताविक गॅदरिंगचे हेड किशोर मानकापुरे यांनी केले. यावेळी सर्व पत्रकार, छायाचित्रकार, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. News channel.
मंचावर उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, दरवर्षी सुप्रियानी या पंचक्रोशीमध्ये रजत एज्युकेशन सोसायटीच्या वार्षिक स्नेहसंमेलनाची खूप आतुरतेने लोक वाट बघतात असं मी ऐकलंय. तर सगळ्यांना अभिमान वाटावं, आगळा वेगळा, सगळ्यात एक नाविन्यपूर्ण अशा पद्धतीचे कार्यक्रम.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर अंबर है, नदी सुनहरी, हरा समंदर है, देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.